रामवाडी स्टेशन चाललं गेलं.
रामवाडी स्टेशन चाललं गेलं, आम्हाला कळलंच नाही.
हे घे. की किती धुकं आहे वगैरे असं, पण हे धुकं नाहीये, ही सगळं धूर आहे हा.
तिकडे घेऊन जा आबू, आतमध्ये घेऊन जा त्याला.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
मी अंकुर, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
आज हा छोटू, आईची चप्पल ठेवा खाली. आणि छोटूची कोणती आहे? हा हा, छोटू, तू शूज घाल का इथे बसून शूज घाल, पायरीवर बसून शूज घाल, आम्ही आलोच.
आम्ही पेट्रोल भरून येतो. हा, तोपर्यंत थांब तू, आम्ही पेट्रोल भरून येतो गाडीमध्ये, बर का?
पायरीवर बसून शूज घाल. <laughs> छोट्या, शूज घाल तू.
पेट्रोल भरून येतो. ते आम्ही आज घातलंय मॅचिंग कपडे,
हो, आणि असे दोघ जण आज आम्ही मॅचिंग मॅचिंग झालेलो.
योगा योगाने घातले.
हो, आपण नेहमी योगानच होतो, राहून कधीच नसतं. तर आता मस्त पुण्यात आलेलो आहोत आणि म्हटलं चला कुठेतरी जाऊयात. सगळेजण आई पप्पा म्हणे आम्ही थकलेलो आहोत, मन्नूला जायचंय ऑफिसला. मग चले क्या घूमने, आज मेट्रो से दर्शन किया जाए पुणा का.
चलो,
सो चला, आता तिकीट घेतलेलं आहे बसचं आणि बसने आता आम्ही पुढे जाणार आहोत रामवाडीला आणि मग तिथून मेट्रोने पुढचा प्रवास करणार आहोत. गंमत झाली आहे गंमत. <laughs> रामवाडी स्टेशन चाललं गेलं.
रामवाडी स्टेशन चाललंय गेलं, आम्हाला कळलंच नाही.
हे घे. मी याला म्हणते बरं, हा ब्रिज आहे ना, इथेच उतरायचं आहे, रामवाडी इथेच आहे, इथेच आहे. अरे नाही नाही, तो सांग काय असतं ना पुण्यात, तुम्हाला एकदा आम्हाला नवीन आहोत आणि बसचा प्रवास पहिला केलाय मी, पण कोणी ना कोणी सोबत असतानाच. आणि आता आई इकडे आल्यापासून तो
नाही का नाही, रामवाडीच्या थोडी अलीकडे थांबवली, त्यामुळे रामवाडी नाव दिसलं नाही. जेव्हा बस निघून गेली, अरे रामवाडीच होत आहे.
आता इथून रामवाडी जरा पायी जायचं, काही इतका दूर नाही आहे, स्टॉप जवळजवळच आहे.
नाही का, इतकं जवळ नाही.
चल काय ना काही फिरूयात. आता आम्ही ऑनलाईनच तिकीट काढलंय मेट्रोचं, रामवाडी ते मंडई. म्हण
मला खूप
हा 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 फूक मारल्याने काय होणार आहे? तिकीट येणार आहे का बाहेर? पेमेंट झाल्याचं कळणार आहे का? हा चला, पेमेंट यशस्वी. आता येईल इथे आपलं तिकीट. आलं आलं, दोन आहेत. नाही ते नाही आपलं, ते नाही आपलं. कृपया तुमचे तिकीट गोळा करा.
हा.
घे. बाहेर बघा, तुम्हाला असं वाटेल रामवाडी स्टेशन मेट्रो स्टेशन बाहेर आहे मी, की किती धुकं आहे वगैरे असं, पण हे धुकं नाहीये, ही सगळं धूर आहे हा.
अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन आहे, म्हणजे आम्ही आता कोर्टला उतरलो आहे आणि इथून आम्हाला पुढे जायचंय. तर चार मजले उतरून तुम्हाला यावं लागतं
अंडरग्राऊंड चार मजले खाली.
खाली, आणि मग जाताना चार मजले वर जायचं, असं आहे ते. मग चला आता आम्ही कोर्टच्या तिथे खाली आलेलो आहोत. पुढच्या मेट्रो स्टेशनला जाण्यासाठी मेट्रोची वाट बघतोय आणि अंडरग्राऊंड असल्यामुळे थोडं थंड वाटतंय. बाकी जळगावला जी थंडी आहे, जे आम्ही नेहमी दारं बंद, शंभू स्वेटर, सॉक्स, मी स्वतः सॉक्स घालून बसलेली असते, आ, इथे काहीच थंडी नाही आहे.
तसं काहीच नाही आहे इथे.
अक्षरशः मन्नू आणि यांना तर सवय की पंखा लावायचा आणि झोपायचं. इतकं गरम आहे पुण्यामध्ये. आपल्याकडे तर then आठ टेम्परेचर होतं, त्यामुळे आपल्या मनाने खूप थंडी, इथे काहीच नाहीये खरं तर. आता आम्ही आलेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला आणि आम्ही दोघं जण मिळून एक छान नवीन उपक्रम किंवा काहीतरी नवीन करतोय, त्यासाठी अं, आणि तुमचा आम्हाला जसं तुम्ही आतापर्यंत छान साथ देत आलेले आहात, चल तसंच तुम्ही आम्हाला यापुढे पण द्या, आम्ही अशी छान आशा करतो.
घेऊन येणार आहोत, त्यासाठी स्टे ट्यून. त्यामुळं
आणि काय घेऊन येणार आहोत लवकरच तुम्हाला आमच्या इंस्टाग्रामच्या आमच्या इंस्टाग्रामच्या पेजला नक्की कळेल ते.
नवीन व्यवसाय
त्यासाठी इंस्टाग्राम लिंक देते मी खाली.
फॉलो करायला विसरू नका.
हो चले आप्पा,
चलो काम हो गया अपना, अब चलो घर पे.
काम झालेलं आहे. आणि वा रॅक घेतलं गेलंय, रॅक.
जे दिसलं डोळ्यापुढे.
आणि काय झालं, यावेळेला गाडीच आणली आहे, त्यामुळे हरकतच नाहीये घरी जातानाची. वाजून गेले, इतका वेळ झाला. शेवटी आम्ही तिथे डोसा खाल्लाय, डोसा डोसा
अकरा वाजेचं निघालोय, आता अडीच वाजले.
डोसा खाल्लाय. आणि आमचं महत्वाचं काम होतं ते झालंय मुळात. आणि त्यानंतर एनर्जी यावी ना म्हणून आम्ही काय प्यालोय आप्पा,
उसाचा रस, sugar cane
म्हटलं पाणी पिण्यापेक्षा उसाचा रस प्यावा कधी पण, म्हणजे एनर्जी राहील आपल्याला, म्हणून ते पिऊन घेतला आहे.
व्हेज बर्गर ऑर्डर केलेला आहे. व्हेज बर्गर काय त्याचं चाललं होतं, घरी जाईपर्यंत काहीतरी पोटात गेलं पाहिजे.
आणि आईने ना सकाळी नाश्ता केला होता पोहे, पण ते पोहे गेलेच नाही तर काय करू.
हे बघ, नकली जी हे टाकलेलं आहे, खोटं आहे सगळं, हे सगळं खोटं आहे.
काय म्हणते हे नकली आहे काय आपल्याला काय म्हणतात?
तीळ तीळ असतील तीळ,
हा तू जीवे म्हणणार आधी.
नाही तीळ आहे ती, पण सगळं नकली आहे ते. असली मध्ये फक्त चार तीळ असतात लावले.
चलो भाई, वा वा वा, बर्गर खाने का टाइम आ गया है. हम बर्गर खाने आले आहे. आणि आप्पाने म्हटलं पण आप्पा भरपूर तीळ आहे बर का, जे तुला सांग नाही होता म्हणत, खाओ मजे करो मजे.
छोटू आज छोटू आणि आम्ही पण मॅचिंग मॅचिंग. सो चला संध्याकाळ झाली, तयारी वगैरे झाली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आबोलीच्या घरी. कोणाकडे चाललोय? आबोलीकडे चाललोय. गाडी पार्कच्या ठिकाणी लावली आहे, पे अँड पार्क. आप्पा गेले रिक्षा आणायला. वा, या दोन बॅग, ही एक आणि आप्पाच्या पाठीवर पण एक बॅग आहे. अशा मिळून आमच्या चार बॅग झाल्या आहेत. आले आप्पा रिक्षा घेऊन. चलो बाय बाय करा सगळ्यांना, बाय करा. आम्ही आटाकडे चाललोय म्हणा. हीच पहिल्याच नंबरला गाडी लावली होती. आई आणि हे राहतात त्या ठिकाणी गाडी पार्क करायला जागा नाही, सगळा रस्ता छोटा छोटा छोटा. शेवटी इथे पे आणि पार्क आहे, या ठिकाणी गाडी लावावी लागते आम्हाला नेहमी आलो तर, नाहीतर गल्ली तर घुसवूच शकत नाही तुम्ही. एकदा आम्ही घुसवण्याचा प्रयत्न केला, ती बाहेर निघायलाच तयार नव्हती. हा आले आप्पा आले, आले गाडी घेऊन. चलो आम्ही बसून घेतलं आणि चलो अब चले आबोली के घर.
चला आम्ही आलोय आबोलीकडे. गाडी लावून झालेली आहे, सगळे गेलेत वरती.
हो नाही तू आणि मी नाही दोघं आई दोघं आपण पळून जाऊ नाही.
Welcome to your home. Thank you thank you. आता सगळे आपलेच आहे ना. आत्या आबोली आता थोडे
आट्या
आत्या आत्या
आट्या नाही, इथे इथे इथे. अरे इकडे बघ, थांब, सोड त्याला, सोड.
सोडून दे त्याला, सोड.
इकडे बघ, माझ्याकडे बघ. मी कोण आहे?
दुसरीकडे तिकडे घेऊन जा आबू, आतमध्ये घेऊन जा त्याला.
नवीन आहे त्याच्यासाठी थोडं असं करतोय येडपाट.
त्याकडे जात नाही, जा बरं, जा आत्याकडे जा ना. आत्याला पप्पी देऊन दे, जा दे पप्पी.
हा मामा कोण आहे?
हा कोण आहे?
तो ना कोण आहे?
हा त्याच्याकडे जायचं का?
खाली खेळा खेळा.
त्याला खाली सोडा.
हा, त्याच्याकडे जायचं. सो गाईज आम्ही आलेलो आहोत आबोलीच्या घरी आणि आबोलीच्या घरची काय गंमत जम्मत आहे हे बघण्यासाठी तुम्हाला पुढचा vlog बघावा लागेल, उद्याचा vlog.
म्हणजे उद्या.
सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय, भेटूया पुढच्या vlog मध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye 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 Shambhu, bye कर. इकडे इकडे.